नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा मोठे निर्णय उद्यापासून लागू. पंचवीस जून बुधवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राष्ट्रीय आयुर्विमा आयोगाने वैद्यकीय महाविद्यालयांमधील जागांच्या वार्षिक नूतनीकरणासाठी तपासणी केली असून त्यात राज्यातील तीस वैद्यकीय महाविद्यालयांनी निकषांची पूर्तता केली नसल्याचं आढळलं आहे. यामुळे या महाविद्यालयांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. यामध्ये राज्यात नव्याने मान्यता मिळालेल्या दहा महाविद्यालयांसह मुंबई महानगरपालिका आणि पुण्यातील सैन्य दलाच्या वैद्यकीय महाविद्यालयांचा समावेश आहे. याबाबत महाविद्यालयांना पाठवलेल्या कारणे दाखवा नोटीसला समाधानकारक उत्तर न मिळाल्याने एम एम सीने थेट वैद्यकीय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव आणि डी एम ई आरच्या संचालकांनाही उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकऱ्यांची पगडी घातलेल्या छायाचित्रांची चर्चा सर्वत्र होत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी या फोटोवरून मुख्यमंत्र्यांना टोला लगावला आहे. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही वारकऱ्यांची जी पगडी घातली आहे त्या पगडीचा इतिहास आहे. पांडुरंगाचा भक्त असणारा व डोक्यावर पगडी घालणारा माझा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी कुणाला फसवितो, ना कधी कुणाची निंदा नालस्ती करतो. त्याच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द हा विठ्ठलाचा शब्द प्रमाण मानून जो जीवाच्या आकांताने पूर्ण करतो, कारण या माझ्या वारकऱ्यांवर पांडुरंगाचे संस्कार आहेत. कर्जमाफीच्या तुमच्या नियम व पद्धतीमुळे राजकारणाच्या व सत्तेच्या पाठ साठमारीत राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत आहेत. रोज आठ शेतकऱ्यांच्या माता भगिनींचे कपाळाचे कुंकू पुसण्याचे पाप तुम्ही करत आहात. त्यामुळे कर्जमाफीवर बोलताना किमान वारकऱ्यांची पगडी घालून तरी बोलू नका, कारण या पगडीवर पांडुरंगाच्या आचार विचाराचे संस्कार आहेत, अशा शब्दात राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आर्थिक व्यवहारांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे पॅन कार्ड आधार कार्डाशी जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. नव्याने पॅन कार्ड काढण्यासाठीच्या नियमात बदल करण्यात आला असून हा बदल एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने याबाबतची माहिती दिली आहे. डिजिटायझेशनला प्रोत्साहन देणे आणि कर भरणा प्रणाली अधिक पारदर्शक करणे हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात पहिल्यांदाच स्वतंत्र सहकार मंत्रालय स्थापन करण्यात आले. आता सहकार हा केवळ कृषीपुरता मर्यादित न ठेवता बावीस सेवा क्षेत्रांशी जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. यात जनौषधी केंद्रे, गॅस वितरण, रेल्वे तिकीट सेवा, टॅक्सी सेवा अशा उपक्रमांचा समावेश आहे. विशेषतः नॅशनल टॅक्सी या नव्या सहकारी उपक्रमात टॅक्सी चालक हेच वाहनांचे मालक असणार असून नफा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या माध्यमातून तरुणांना आणि महिलांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, असेही अमित शहा म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खाजगी सचिव नियुक्तीवरून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर भूमिका घेतली असून शिवसेनेच्या मंत्र्यांना सूचक इशारा दिला आहे. ज्या खाजगी सचिवांच्या नावाला मुख्यमंत्री कार्यालयाकडून अद्याप हिरवा कंदील मिळाला नाही, अशा सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ त्यांच्या मूळ खात्यात रुजू होण्याचे आदेश दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.